हॅलो मित्रांनो, नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे सगळे? रात्री ताई पशीच होतो आणि आता मला जायचं आहे बारामतीला. जत्रा काय एवढी खास झाली नाही, आम्ही बघितली नाहीये. तर सध्याच्याला पोटोबा करूया, नंतर जाऊ आपण पोहायला आणि पोहून आल्याच्या नंतर जाऊ आपण बारामतीला. तर ताईने भाजी काय केली? ताई भाजी काय केली?
टमाट्याची चटणी.
टमाटे चटणी. पटकन जेवायला वाढ म्हणजे आम्हाला जिरवायला पोहून पोहून पोहून. तर चला जेवण करून पोहायला जाऊ. ए तयार राहा पोरांनो, पोहायला जायचंय ना? पोहायला जायचं करा. चलो. टोमॅटोची चटणी मिठाची. म्याव. काय तसलं शांबडासारखं लावते का डोक्याला?
अरे कोरपड लावते, लय केस वाकडी तिकडे झाले म्हणलं सिल्की
काय एका दिवसाने लगेच जॉन अब्राम होणार आहे काय हो? हा
सिल्की सिल्की होत्या म्हणलं.
अगं चल, अं, बारामतीला तुला पिवळीचा शेंबूड लावतो. हा सरळच काय मग तुझी कधीच वाकडे होणार नाही.
वाकडीच होणार नाही का परत?
हा.
पण पिवळीला बी येत नाही शेंबूड.
<laughs> येतो.
हं? होय, शंभू येतो काय?
पिवड्याने सकाळी फोन केलता, लय भारी म्हणली पप्पा.
बाबा काय आहे का?
लय हसलो आम्ही.
बोलते, चांगली बोलायला लागली ती.
हम्म. हे बर चला पोहायला चला. नको मला, नो नो, त्या पाण्याचा नको.
सरबत प्या की गार गार. ठीक आहे, काल पण नाही
असू द्या थोडं.
न नाही पण नको.
मग ह्या पाण्याचं
ताईनं मला बघा पोहायला जाण्या अगोदर कोरपट लावले डोक्याला इथं अशी, आणि शंभूनी पण लावले. शंभूनी लावले म्हणून मी लावले या. तर आता पटकन पोहायला जाऊ, कोरपड बिरपड धुवून टाकू. केस बघू किती टाईट होतात सरळ. अयो, ही कुत्रे कशी झोपलीत आहे. आम्ही आलोय पोहायला आणि गाडी पार विहिरीपर्यंत आणली. आमचा पहिला प्लॅन होता चालत यायचा, पण म्हणलं उन्हा तानाचं चालत येऊन येऊन पोहायची ताकद निघून जायची आणि पोहून घरापर्यंत चालत जाऊस तर पोहायची मजा निघून जायची. घाल तोंडात कॅमेरा म्हणजे तुला बरं वाटत. मग गाडीच आणली.
आवाज येत.
मग ह्या का इथं हिर आहे, इथं गाडी पण मला नाही वाटत गाडी हिरीत पाणी, कारण एक भुईमुगाला पाणी दिलं या.
भिजवलंय भुईमुग.
आता काय खरं नाही, डोकं दोह्या पुरतं तरी असा बाबा.
बाटली आणली तसे डोकं जायला इकडे.
बाटल्या आणल्यात ना शंभू तुझा यो आता काय खरं नाही गड्या, भुईमुगाला पाणी दिलं या.
हा.
हे, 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 हे. तू इतकं दिलं अम्मा हे कधी सराव,
लय ना पाणी हो ते मग लय पाणी.
तू इतकं दिलं अम्मा हे तुझ्या तर आता.
हाय का रे?
अरे गप केला का तुला भीम म्हणाव की भीमराव म्हणाव.
यो कसलं पाणी, किती पाणी आलंय वर. शंभू टाका मामा पहिली उडी.
हम्म?
मामा पहिली उडी टाका.
बाहेर निघायची पंचायत आहे. मित्रांनो पोहायला आलोय आपण. छोटीशी विहीर आहे पण पाणी नेहमी वर असायचं, पोहायला मजा यायची. पण म्हणलं का नाही भुईमुगाला पाणी दिलंय, भुईमुगाला पाणी पिलंय, त्याच्यामुळे पाणी कमी आहे. आणि इथून खाली किती खोल आहे माहित नाही आपल्याला. वरनं उडी बिडी काय टाकू नको तात्या. हो खोल आहे ना
खोल म्हणजे किती खोल आहे?
तरी
उडी मारली तर लागणार ना असं.
मी बघितला हिचा तळ बघितला एकदा.
लग्न अजून बरोबर महिना राहिलं बघा.
दगड टाक पहिला, दगड टाक. हा दगडाने चेक करा आधी बाबा. हाय का काय, किती खोल जातो या. हम्म, टाक एक उडीने, चल ये वर लवकर पटकन डोकं धुवून. शंभू
त्यांनी कोरफड लावली.
कोरपडेवाले चला लवकर उडी टाका.
तुम्हीच आहे पहिलं कोरफडवाला.
मीच आहे, मी फक्त डोकं बुडवून येणार आहे.
अंदाज लावायला माहिती का?
कशावर अंदाज लावायचा?
पाणी किती वरती येतंय ते
बुडबुड्या किती वरती येते. वा वा सायंटिस्ट म्हणतो.
पाणी पाणी असं.
हे मुटका मार पलीकड, जरा पुढं मार
विचारलं असतं तरी कळलं. ए, लय लय वरती पिल्या पहिल्यांदा.
शंभू, पुढं मारा. अरे का बास की हिर भरवतो का? पुढं मार की, पुढं मार, खुपशी बिपशी मारू नको का खुपशी खाली मांडी घालायची.
का मुटका नाही मला
झाला मुटका आईच्या गावात.
चपकल्यावर.
तू उभी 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 मार नको शंभू. हा. वा हम्म, वा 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 वा. ओके का? हाय का? ओके का? सागर तू एक उडी मारून दाखव. आम्ही उतरतच नाही, तुला माहिती हिरवे आले अर्धा तास वरनं माझी निहाळणी असते आधी सगळीकडं, चारे बाजूला निहाळणी, कुठून दगड पडतोय का, कुठं सापाचं बोळ आहे का, खेकड्याचं बोळ आहे का, पाणी किती या गपकी काय माग.
आधी सगळ्यांना लावायचं मग आपण जायचं.
हम्म. दरे ताय चावी कोणाकडे गाडीची?
काय माहिती.
तू खिरीच्या कडे बस नको, हातात चुकून पडलं बिल खूप कसा पडला दगड.
नाही दगड होय.
हा हो हा ओके का सागर?
हा.
आल्यावरती तू आलेला आहे ना सगळी.
हा सागर ए जरा थोडी बुडी घेऊन बघ पाणी किती, तळ किती लांब आहे. थोडी बुडी घेऊन बघ, थोडी बुडी घेऊन बघ तळ किती या,
खाली पण नको.
बर.
थोडीच घे.
लय खाली
तुला वाटलेलं आहे तर वर लगेच वर ये.
पोरग फुगेरी मारायला जात बाबा.
अय तसली फुगीरी हाण नको, जा ब म्हणजे मला यायला. थोडा थोडीच बुडी घे सागर, ध्यान ठेव त्याच्यावर. हा रेडी का?
हा.
ऍक्शन. दिसतोय दिसतोय आम्हाला दिसतोय तो, तो लगेच वर आला. त्याला तर किती बी आहे बघ की. <laughs> हा किती रे तळ लागतोय का?
हाय भरपूर.
नाही वय. हम्म.
डोक्याला लावलेली कोरफड निघू दे, डोकं चोळभर.
डोकं चोळ सागर, हनवडी चला आलोच मी.
हा ऍक्शन.
बॉडी बिल्डर रोज ट्रेनर नाही आला इथं घरी.
चला उन्हाळ्याचं उन्हातानाचं असं पवायला जायचं असतं विहिरीवर. कोण कोण पवायला जातं नक्की कमेंट करून सांगा.
मामा बघ कसं बघत.
व्यायाम करतो का पवतोय नक्की? तात्या काय करतो? चला चला लवकर पटापटा.
हम्म.
ओके.
हो.
सगळ्यात अगोदर भैयाने उडी मारली, पवून पवून झालं त्याचं, तेव्हा ही दोघ जण गेले ती.
आहे का व्यवस्थित आहे का?
पिलिया
व्यवस्थित आहे का बघा.
पण मी काय म्हणतोय, तुम्ही उड्या हाणल्यात पण चढायला येते का वर?
तू कुठं चालली?
येतोय की.
मग येते चढायला?
चढायला येते का बघा आधी.
चढायला येते ना?
ए तात्या, चल की लवकर.
चल
हा मामा,
ए साईडला व्हा.
येते
आओ मामा उडी हाना की.
अरे
तात्या, का रे?
हो तिकडं उडी हाणते. सागर इकडे ये, इकडे ये. येणार का काय तुम्ही का? आपल्याला दुबईला जायचंय.
काय झालं तात्या, काय झालं?
मला वाटतंय तर बिया वाटतं त्याच्यात माझी काय चूक आहे सांगा बरं. एखाद्याला जन्मताच बिया वाटत असत. पाण्यापासून मला सावध राहायला सांगितलंय बामणाने.
खतरा आहे
होय, कडाला काय आहे मामा तिथं?
एवढा पण मित्र नाही कडाला काय म्हणाला.
खरंच. काय आहे काय? तुक तुक तुक
डोकं जा चांगलं.
ए निघा नाही डोक्याच,
शंभर
शॅम्पूच नाही भेटलं मला.
शंभर.
उन्हाळ्यात उन्हातान्हाचं असं पवावं लागतं माहितीये का?
होय.
निघा नाही, चिकाट चिकाट लागतोय शेंबड्यावाने.
घरी गेल्या शॅम्पूने चांगल्या पाण्यात
सागर गपके पायाला चिमट पाय वडतय.
पोरं मामा चेष्टा करतात काय?
मला नाही येत पवायला, पण वर चढा येत नाही वर.
थांब डोक्याच.
पिल्याने चांगली उडी मारली.
फायनली मित्रांनो पोहून आम्ही माघारी निघालो. मी एकच उडी आणली, उडी नाही आणली, पाण्यात गेलो फक्त डोकं धुवून आलो. बाकीचं सागर ना शंभू पोहले, शंभू जास्त पोहला, सागर पण नाही. खूपच ऊन आहे या, त्याच्यामुळे आजारी पडायच्या अगोदर आपलं निघा म्हटलं. तर चला जाऊया आपण घरी. गाडी तापली असेल, गाडी आता इथूनच चालू करतो मी. हे बघा इथूनच गाडी चालू होते. ही बटन दाबून धरलं, ही गाडी
झाली.
झाली चालू. आल्या बघा आम्ही टरबुजावरती बेत हाणतोय. ते असं टरबूज कापलंय काल बागात आणलेला. कार काय देवाने बसलाय असा
द्याय नाही खायला ते.
हसते तुला. चल काप बरं लवकर.
चल ताई, जाऊ का ग?
चालतंय चालतंय, दमाने जावा.
तर चला आता जाऊ मित्रांनो. सगळ्या गोष्टी झाल्या. दुपारी दोन वाजता निघालोय उन्हात तानाचंच, कारण घरी जाऊन काम आहेत बरेच. इथं काय नेटवर्क नाही म्हणून डायरेक्ट जाऊ बारामतीला. चला सागर, जायचं. हम्म. डोक्याला कोरपड लावली होती, पण केस सरळ व्हायच्या ऐवजी अशी वाकडीच झाली आता. आता आम्ही पोचलोय बारामतीमध्ये. बघा इकडे बघा, बारामतीमध्ये पोचलोय. इथं थांबलोय पोरांना खायला गेला, कारण सकाळी कृष्णाचा फोन आला होता की पप्पा खाऊ आणायचा ना. आणि पिवडे पण म्हणत होते बाप्पा खाव खाव. तर इथं सागरला उतरवलंय काहीतरी खायला आणाय. का आणलं खायला? भरपूर आणलं का?
फरसमा.
कृष्णा
हा म्हणते किसना सगळी पिशवी मागताय पिवळी म्हण पिवळी तू रडते ना सगळी पिशवी तुला पिवळी हा.
ए उघड्या चल. का झोपली?
काय नाही, तू आला म्हणून बाप म्हणला असं पांडवाला आली बाहेर बैल कुठं दिसलं नाही, परत येऊन झोपलं. लय गुन्हा झाला एवढा.
काम करायच्यात म्हणून आलोय. रात्रीच्या नऊ वाजल्यात आणि आईने भाजी केली पोटॅटो. तर जेवण करू. गावाकडनं आंबे आणलेले आप्पाच्या रानातले बघा मित्रांनो. तर कापलेत मस्त पैकी खायला. आय भाकर केली ना.
हम्म.
तर चला जेवण करूया आणि झोपूया. आणि उद्या काय काम आहे मला, आपल्याला एक दोन दिवसामध्ये पुण्याला पण जायचंय. बघूया सागरचा आपलं बस्ता बांधायला स्वीटीच्या दाजीला वगैरे बस्ता बांधायला. तुला यायचं
मला मला काय कळतं त्यातलं?
काय कळतंय म्हणजे लग्न जमवायचं कळत नाही बाई. आय तू बँडवाल्या पुढं नाचायचा
काय शेणे
का बरं? एवढं जे कोणाला बायकांना बाय.
तुमच्या बायकांना नाचवा. हा
ऐक की, एवढं जेवण दिलं मला नाही जाणार एवढं. कमी कर.
का?
नाही कुठं काय जेवणावरच मनच उडालं माझं तर. आहे का नाही पिऊ?
तू काय कर, होय.
अगं माझं बाबू.
तू काय कर, दवाखान्यात जा, एका टॉनिकची बाटली ना दुखायची गोळ्या.